नमस्ते, मी डॉक्टर Bhagyashri Mantri आपल्यासमोर विषय घेऊन येत आहे, घरातील महिलांचे योगदान. अमूल्य, अदृश्य पण खूप महत्त्वाचे. घरा एक स्त्री जेव्हा माहेरून सासरला येते, एका घरचा उंबरठा ओलांडते व दुसऱ्या घरी पदार्पण करते, तेव्हा तिचे मन माहेरात गुंतते आणि सासरात रमते. अशी ही सासरात एकरूप होणारी स्त्री म्हणजे ही जी महिला आहे, एक मुलगी एक कन्यामधून एक सुनेत रूपांतर होते. त्याच्यानंतर ती एक सासू बनते, एक आजी बनते. म्हणजे एका स्त्रीचे वेगवेगळे रूपे आपण बघण्यात आपणास बघण्यात येते. स्त्री आहे विश्वाचा आत्मा. ग घरात घडवी प्रेमळ भावना, प्रेमाने जोडी नाते नाते सर्वांचे आणि आसरा देते या सर्व सर्व प्रेमाचे. अशा या स्त्रीचं मुख्य स्थान म्हणजे आई. आई ही प्रेमळ असते. बहिणीच्या ठिकाणी जर असली तर ती प्रेमाने भांडते. मैत्रिणी अस मैत्रीण असली तर हक्काने हक्काने बाजू घेते आणि मुलगी असली तर घरात हसते खेळते. स्त्रीचे वेगवेगळे रूप आहे. स्त्री ही शक्ती आहे. ह्या शक्तीचा घरात लक्ष्मी रूपाने आपण आव्हान केलेला असतो. ही लक्ष्मी जेव्हा घरात असते, घरात नांदते, तेव्हा घराचं एक वेगळंच अस्तित्व तयार होतं. स्त्री ही घरचा मुख्य आधारस्तंभ आहे, कणा आहे. स्त्री ही सामाजिक बांधिलकी आणि सोशिकता गुणधर्म असलेली असते. घरात कोण कितीही बोललं, काहीही केलं तर ती निमूटपणे ऐकते. पण घरावर येणाऱ्या कोणत्याही संकटाला ती एक सामोरे जाते, तेव्हा तिचे दुर्गेचे रूप असते. आपल्या कुटुंबाचा सांभाळ करणं करणं आणि आपल्या कुटुंबावर कोणतीही आस न येऊन देणं हे हे कर्तव्य ती पार पाडते. तेव्हा ती ती दुर्गा असते. ती स्त्री लढवय्या जगज्जेती ठरते. अशी ही स्त्री सोशिकता तर असतेच, ही जिगशी जिगीषी वृत्तीची असल्यामुळे धारणपोषण करणे आणि पुढच्या पिढीला घडवण्याची जबाबदारी स्त्रीकडे असते. जेव्हा पुढची पिढी घडत असते तेव्हा योग्य ते वळण लावणे, संस्कार करणे हे तिच्या हातात असते आणि एक ती नवीन पिढी घडवतानाच अनेक नाते सांभ सांभाळते. घरातल्या सर्व नात्यांना जोपासता जोपासता शेजारी पाजारील सर्व नाते ती बघणारी असते. म्हणजे ती तिचा एक वेगळा ग्रुपच तयार करते, जसा विशीचा ग्रुप होय. अशी ही स्त्री काबाड कष्ट करणारी असते. वेळ पडली तर प्रसंगाला नवऱ्यालाही मदत करते. ही पैसा ना पैसा जोडणारी आहे, म्हणजे ही कष्टाळू आहे आणि जेव्हा कुणी उधळण करतं तेव्हा ती चिडणारीही आहे. आणि अशी ही स्त्री जर गरज लागली तर नवर नवरा जर कर्जबाजारी झाला तर लंकेची पार्वती होऊन त्याला मदत करणारी देखील आहे. म्हणजे धाडसी वृत्ती आणि त्यागाची तिच्यात भावना आहे. घर घेऊन चालण्याची तिची क्षमता आहे. अशी ही स्त्री जे सकाळी अंथरूण च्या घड्या घालण्यापासून तर रात्री अंथरूण टाकेपर्यंत अविरत काम करत असते. ती थकत नाही, रडत नाही, तिला कसला कंटाळा येत नाही आणि तिला कोणतंही व्यसनही लागत नाही, कारण ती अविरत काम करणारी असते. जशी मुंगी एका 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 मार्गाने सतत काम करत असते, आखीव राखीव बांधणी करणं, योग्य काम करणं आणि सतत काम कार्यमग्न असणं हे स्त्रीला असलेले मुख्य गुणधर्म आहे. स्त्री अशी निवांत आपल्याला भेटूच शकत नाही. ती कधी किचनच्या ओट्याजवळ काम करत असते, तर कर कधी मुलांचा अभ्यास घेत असते, कधी नवऱ्याला कामात मदत करत असते, ते कधी बाजारात जाते, तर कधी येणाऱ्या पाहुण्यांची सरभराई करणारी असते. अशा स्त्रीला जो मुख्य गुणधर्म देवाने दिला आहे तो म्हणजे अन्नपूर्णेता अन्नपूर्णा म्हणून. अन्नपूर्णा जशी असते तशी स्त्री घरात रुचकर अन्नपदार्थ बनवते. वाळवणापासून तर पापड खारपर्यंत, लोणच्यापर्यंत, भाजी भाकरीपासून तर पिझ्झा पास्तापर्यंत सर्व ती काही घरात बनवते आणि सगळ्यांना पोटभर खायला देते. गरज लागली तर स्वतः एक वेळ उपाशी राहील, पण सर्वांचा आत्मा तृप्त करून त्यांना अन्न वाढणारी ही स्त्री असते. स्त्री जी प्रेमळ भावना असते त्यामुळे ती सगळ्यांचं मन जिंकणारी असते. स्त्री श जुन्या काळापासून स्त्रीमध्ये खूप बदल झालेले आहे. जुन्या काळी नऊवारी साडी घालायची, नंतर सहावारी, आता जीन्स पॅन्ट टॉपपर्यंत स्त्रीचा बदल झालेला आहे. पहिले कुंकवाचा टिळा लावायचे, आता टिकलीपर्यंत स्त्रीचा प्रवास सुरू झाला आहे. पहिले पण एक गोष्ट बदलली नाही, म्हणजे तिच्या अनादी काळापासून तिच्यावर जी घराची जबाबदारी आहे ती जबाबदारी जणू टप्प्याटप्प्याने वाढतच चालली आहे. कारण ती तिने घेतलेल्या शिक्षणामुळे ती घरकाम आणि बाहेरचाही टप्पा सांभाळू लागलेली आहे. कळत नकळत घरातली सर्व कामे करणे, मुलं घडवणे सर्व करते. आणि जेव्हा प्रत्येकाला घरात यश मिळते किंवा पुरुषांना बाहेर यश मिळतं तेव्हा त्यांच्या नावात मुलांचे नाव जर झाले तर पुरुषांच्या नावात ती एकरूप होते. तिचं असं वेगळं असं गुणगौरव करणं किंवा तिचं कौतुक करणं अशी तिची अपेक्षा कधीच नसते. निरपेक्ष भावनाने, त्यागी वृत्तीने काम करणारी ही स्त्री आपल्या पुढच्या पिढीला घडवत असते, घराची धुरा सांभाळत असते. घराच्या बाहेर जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला फोन करून काळजीने विचारते की तुम्ही जेवलात का, म्हणजे घराचाही भार सांभाळते आणि बाहेरही नातेसंबंध जोडते. आणि जेव्हा प्रा बाहेर पडणाऱ्या प्रत्येक चिटपाखरूला, म्हणजे प्रत्येक घरातल्या व्यक्तीला घराची आस असते की घरी कुणीतरी आपली वाट पाहत आहे आणि आपलं कुणीतरी घरी आहे. हे आपलं कुणीतरी म्हणजे ही स्त्री असते. कधी विचारावंसं वाटतं की स्त्री ही घरासाठी, म्हणजे आपण घरासाठी की घर आपल्यासाठी, इतकी ती घरात एकरूप झालेली आहे. घर म्हणजेच स्त्री. स्त्री आणि स्त्री आहे विश्व, स्त्री आहे सर्वस्व, स्त्री आहे कल्याणी, स्त्री आहे सरस्वती. वेळीस तू दुर्गा, वेळीस तू माता.
हे हे देवी, तू सर्व सर्व परोपकारिणी, सर्व सर्वांगिणी अशा या मातेला मी नमन करते. अशा हे स्त्रीला मी नमन करते जी घराचा कणा आहे आणि जी घराचा आधार आहे आणि संस्कृती घडवणारी मुख्य कार्यकारिणी आहे, अशी ही स्त्री. नमस्ते.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.